नमस्कार, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नुकत्याच आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येवली वस्ती येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. तर तिथलेच हे फोटो आहेत. बघा किती छान रांगोळी सर आणि मॅडम आमचे यांनी स्वतः काढलेली होती, शाळेचे शिक्षक. फळ्यावरती पण छान मस्त अक्षरांमध्ये हे सरांनीच लिहिलेले. बघा मस्त असे विद्यार्थी सगळे तयार झालेले आहेत आमचे खेळासाठी. झाडाच्या खाली मस्त थंडगार सावलीला लॉनमध्ये बसलेले आहेत. शाळेत झाडं भरपूर असल्यामुळे विद्यार्थ्यांची अजिबात सुद्धा गैरसोय झाली नाही. तर त्या प्रसंगी दोन शब्द मी बोलले होते.
आमच्या सुंदर, स्वच्छ आणि आनंददायी शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं, शिक्षक, पालक आणि सगळ्या सकाळपासून मदत करणाऱ्या स्टाफचं हार्दिक असं स्वागत आमच्या शाळेच्या वतीने. तर खरं तर अगोदर या शाळेमध्ये एकदा तालुकास्तरीय स्पर्धासुद्धा आमच्या रसाळ सर आणि मॅडमच्या यांच्या काळामध्ये पार पडल्या होत्या. त्यानंतर आता दुसऱ्यांदाच केंद्रस्तरीय स्पर्धा पार पडत आहेत. खरं तर हे एकदम अचानक ठरल्यामुळं जर कुठं काही व्यवस्था करण्यामध्ये कमी पडली तर सर्वांनी सहकार्य असावं. अचानक स्पर्धा घेण्यात आल्यामुळं थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, परंतु सगळ्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी समजून घ्या आणि सर्वांनी, सगळ्या शिक्षकांनी सकाळपासून मदत केली असं सरांनी सांगितलं. तर सर्व शिक्षकांचं खरोखर मनापासून आभार. तर खेळ, क्रीडा हे एक क्षेत्र असं आहे बघा, आपण खेळल्यानंतर अभ्यास हा तर रोजच असतो, परंतु खेळल्यानंतर एक मन स्वच्छ निर्मळ होतं आणि आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आताच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये खेळाला आपण सर्वांनीच मैदानी खेळांना प्राधान्य दिलं पाहिजे. त्यामुळे अशा या स्पर्धा वेळोवेळी शाळांमध्ये सुद्धा आयोजित केलेल्या आहेत. तर सर्वांनी खेळांचा आनंद घ्या आणि खेळ हा खेळ म्हणूनच खेळा. खेळामध्ये हार जीत चालूच असते. एकदा हारलं म्हणजे आपण पुन्हा पुन्हा हरू असंच काही नाही. हार जीत सोडून खेळाचा आनंद सर्व त्यांनी घ्यावा. पुन्हा एकदा आमच्या शाळेमध्ये सर्वांचं
दोन लाल शर्ट.
नंतर काही थोड्या वेळानंतर मस्त असा सांस्कृतिक कार्यक्रम 2-3 शाळेंचा इथं सादर करण्यात आला. खेळांच्या स्पर्धा पार पडल्यानंतर एकदम लहान लहान चिमुरड्या मुलांनी छान असे नृत्य सादर केली. छान असा समारोप झाला कार्यक्रमाचा. व्हिडिओ कसा वाटला, आमची सुंदर शाळा कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.